नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण चिकन सुक्क आणि चिकनचा रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. दिसताना जेवढं हे सुंदर दिसत आहे त्यापेक्षाही खाताना चवीला छानच लागणार अशी ही रेसिपी आहे. हे चिकन बनवण्यासाठी इथे मी 1 किलो चिकन स्वच्छ करून घेतलेलं आहे. हे स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि अर्धा चमचा हळद आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे मीठ आणि हळद आपल्याला या संपूर्ण चिकनला एकसारखं लावून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ लावल्यानंतर या चिकनला छान असं पाणी सुटायला मदत होते. इथे मी संपूर्ण चिकनला हळद लावून घेतलेली आहे. आता आपण हे चिकन बाजूला ठेवून गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवूयात. पातेलं गरम झालं की यामध्ये अर्धी वाटी तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये आपण खडे मसाले घालून घेणार आहोत. सुरुवातीला दालचिनीचे 2 छोटे तुकडे आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. एक मसाला वेलची, मसाला फूल, 10 ते 12 लवंगा आणि 5 ते 6 काळे मिरे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि 2 तमालपत्र आपल्याला यामध्ये घालून हे पूर्ण आपल्याला तेलामध्ये फ्लेवर उतरेल इथपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खडे मसाले तेलामध्ये छान असे भाजून झाले की यामध्ये 2 कप बारीक चिरलेला कांदा आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग हलका बदलेल इथपर्यंतच आपल्याला कांदा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा तेलामध्ये छान असा रंग बदलला गेलेला आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घालून घेऊयात. ह्या चिकनला हळद आणि मीठ आपण सुरुवातीला लावलेलं होतं, त्यामुळे आता मीठ घालण्याची आपल्याला अजिबात गरज नाही आहे. हे संपूर्ण चिकन मी या कांद्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व चिकन आपल्याला या तेलासोबत कांद्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद सुरुवातीला लावलं की चिकनला स्वतःचं पाणी सुटायला मदत होते. चिकन संपूर्ण असं तेलामध्ये मिक्स झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण हे चिकन थोडा वेळ वाफवून घेऊयात. थोडा वेळ म्हणजे चिकनला जोपर्यंत पाणी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे चिकन वाफवून घ्यायचं आहे. आता यावरचं झाकण काढून पाहूयात. तुम्ही बघा, याला छान असं पाणी सुटलं गेलेलं आहे. जर तुम्हाला कमी रसामध्ये हे जर चिकन बनवायचं असेल तर तुम्ही पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे. आपल्याला चिकन आणि चिकनचा रस्साही बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी पाणी घालण्यासाठी पातेल्यावरती एक स्टीलचं ताट अशा पद्धतीने झाकण ठेवलेलं आहे. आता या ताटामध्ये आपल्याला ज्या प्रमाणात रस्सा बनवायचा आहे त्यानुसार पाणी घालून घेऊयात आणि पाणी गरम होईल याची वाट पाहूयात. चिकन आपलं शिजत आहे तोपर्यंत आपण चिकन बनवण्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊयात. इथे कढईमध्ये मी एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि या खोबऱ्याचा रंग बदलेल इथपर्यंत खोबरं आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात.
ज्या प्रमाणात तुम्हाला कांदा ॲड करायचा आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही कांदा ॲड केला तर चालेल. इथे मी 1.5 कप बारीक चिरून कांदा यामध्ये ॲड केलेला आहे. कांद्याचाही आपल्याला रंग बदलेल इथपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये 1.5 इंच आल्याचा तुकडा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 गड्डी लसूण सोलून आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. आता हा सर्व मसाला आपल्याला तेलामध्ये खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. खरपूस म्हणजे कांद्याचा संपूर्ण रंग बदलेल इथपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघा कांद्याचा छान असा रंग बदलला गेलेला आहे. आता यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो अशा आकारामध्ये कट करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे टोमॅटोही आपल्याला कांद्यासोबत छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघा मसाला आपला छान असा भाजला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करून हा मसाला थंड होऊन देऊयात. मसाला आपला जवळजवळ रेडी होत आलेला आहे. चिकनही आपण पाहूयात आपलं शिजलं आहे का. तुम्ही बघा चिकनला भरपूर प्रमाणात पाणी सुटलं गेलेलं आहे. आता यावरती आपण झाकणामध्ये गरम केलेलं पाणी घालून घेऊयात आणि हे चिकन शिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, ते अगदी कमी वेळामध्ये चिकन शिजलं जातं. आता आपण गॅस मीडियम करून हे चिकन उकळी येण्यासाठी म्हणजे जरा आणखी शिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. जवळजवळ आपलं चिकन निम्म्या प्रमाणामध्ये शिजलं गेलेलं आहे आणि खडे मसाले घातल्यामुळे त्याचा पूर्ण फ्लेवर या चिकनमध्ये ॲड झालेला आहे. आता आपण यावर पुन्हा झाकण ठेवूया आणि थोडंसं पाणी या ताटावरती घालून हे चिकन शिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. ताटावरती पाणी घातल्यामुळे चिकन आतल्या आत शिजायला भरपूर प्रमाणात मदत होते. आता आपला मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये पुदिन्याची पाने आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. आता थोडंसं पाणी घालून आपण हा मसाला संपूर्ण असा बारीक करून घेणार आहोत. याची आपल्याला छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे बघा संपूर्ण मसाल्याची पेस्ट अशा पद्धतीने तयार झालेली आहे. चिकन ही संपूर्ण असं शिजलं गेलेलं आहे. आपण एकदा उघडून पाहूयात. तुम्ही बघा चिकन छान असं शिजलं गेलेलं आहे. जेव्हा हाडापासून मांस वेगळं व्हायला सुरुवात होते तेव्हा समजायचं की हे चिकन संपूर्ण असं शिजलं गेलेलं आहे. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया. या कढईमध्ये अर्धा कप आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी खाण्याचं तेल कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये आपण मगाशी बारीक केलेला मसाला संपूर्ण या तेलामध्ये घालून घ्यायचा आहे. सर्व मसाला मी तेलामध्ये घालून घेतलेला आहे. आता हा मसाला आपल्याला तेलामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस मंद करूनच आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. हा मसाला आपल्याला तोपर्यंत भाजायचा आहे जोपर्यंत या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. आता यामध्ये आपण काश्मीरी लाल तिखट 1 चमचा, धनेपूड 1 चमचा आणि कांदा लसूण मसाला 1 चमचा घालून घेऊया आणि हा मसाला या मसाल्यांसोबत छान असा मिक्स करून घेऊयात आणि गॅस मंद करूनच आपल्याला ही सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे.
हा मसाला आपल्याला पूर्णपणे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता इथे चटणी आणि धने पावडर यामध्ये छान अशी मिक्स झालेली आहे. सुरुवातीला आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता आपल्याला मीठ अजिबात वापरायची गरज नाहीये. आता हा मसाला आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघा या मसाल्याला भरपूर प्रमाणात तेल सुटलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण चिकनचा रश्श्यामधील अळणी पाणी या मसाल्यामध्ये 4 चमचे घालून घ्यायचं आहे. इथे मी जी कालवणाची पळी असते त्या पळीने अळणी पाणी या मसाल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हा मसाला आपल्याला थोडा वेळ या अळणी पाण्यासोबत छान असा शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर मसाला बनवला तर याची टेस्ट खूपच छान लागते आणि कालवणावरती तरी सुटायलाही मदत होते आणि मसालाही आपला छान असा शिजला जातो. गॅस मंदच केलेला आहे आणि संपूर्ण मसाला मी अशा पद्धतीने भाजून घेतलेला आहे. आता आपला मसाला पूर्णपणे भाजून तयार झालेला आहे. चिकन सुक्क बनवण्यासाठी मी चिकन संपूर्णपणे आळणी पाण्यातून बाजूला काढून घेतलेलं आहे आणि आळणी पाणीही वेगळं केलेलं आहे. आता आपण तुम्ही बघा अशा पद्धतीने मी सर्व आळणी बाजूला केलेलं आहे. आता यामध्ये भाजलेल्या मसाल्यातील निम्मा मसाला आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी भाजलेला मसाला आळणी पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हा सर्व मसाला आपल्याला या आळणीमध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघा छान असा याला रंगही आलेला आहे आणि याला तेलही भरपूर प्रमाणात सुटलेलं आहे. आत्ताच यामध्ये मी मसाला ॲड करून घेतलेला आहे. आता आपण कढईमधील राहिलेल्या मसाल्यामध्ये जे आपण अळणी पाण्यातून चिकन बाजूला केलं होतं ते घालून घेऊयात आणि या मसाल्यामध्ये हे सर्व चिकन आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मंदच ठेवून आपल्याला ही सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे. मसाला छान असा तेलामध्ये भाजला तर चिकन चवीला उत्तमच लागतं. तुम्ही बघा छान असा मसाला भाजला गेलेला आहे आणि संपूर्ण चिकनला हा मसाला एकसारखा लागला गेलेला आहे. हे चिकन मसाल्यामध्ये पूर्णपणे एकसारखं करून झालेलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून देऊयात. गॅस मंदच आहे. या चिकनला आता तेल सुटेपर्यंत आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघा चिकनला छान असा रंगही आलेला आहे आणि याला भरपूर प्रमाणात तेल सुटलं गेलेलं आहे. आपलं चिकन अगदीच खाण्यासाठी तयार झालेलं आहे. अगदी झणझणीत आणि चवीला खूपच छान असं हे चिकन तयार झालेलं आहे. आता आपण जे मगाशी रश्श्यामध्ये मसाला ॲड करून घेतला होता तोही आपण दुसऱ्या गॅसवरती उकळण्यासाठी बाजूला ठेवून दिला होता, तोही छान असा तयार झालेला आहे. पूर्ण मसाला या अळणी पाण्यामध्ये एक जीव झालेला आहे आणि याला रंग खूप छान आलेला आहे आणि घट्टसर असा रस्सा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपला चिकनचा रस्साही तयार झालेला आहे आणि चिकन सुक्कही तयार झालेलं आहे. गॅस बंद करून आता आपण हे चिकन खाण्यासाठी घेऊ शकता.
इथे आपलं तर्रीदार असं चिकन रस्सा तयार झालेला आहे आणि झणझणीत असं चिकन सुक्कही तयार झालेलं आहे. अशी ही आजची रेसिपी आपण बनवलेली आहे. दिसताना ही जेवढी सुंदर दिसत आहे त्यापेक्षाही खाताना सुरेखच लागणार अशी ही रेसिपी आहे. हे चिकन तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाल्लं तर चवीला उत्तमच लागणार आहे अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.